तर मित्रांनो, तीन चार दिवस आम्ही आज औरंगाबादमध्ये होतो, संभाजीनगरला होतो,
संभाजीनगरला होतो. आता चाललो आम्ही.
परत मुंबईला चाललो होतो आम्ही आता. हम्म, बच्चा पार्टी आहे सोबत आणि खूप सारा एन्जॉय केला औरंगाबादमध्ये.
दोन दिवसात असं वाटतं की भरपूर दिवस झाले, कारण की सगळे नातेवाईक आले होते, खूप खुश झालो आम्ही आणि खूप बरं वाटलं.
हा,
चला आता भेटू आपण परत.
आणि आम्ही आता करतो ट्रेनची वेट. खूप सारी भीड आहे है ना. आता बघू ट्रेन, तसं आमचं रिजर्वेशन, आम्हाला काही टेन्शन नाही आहे, पण संभाजीनगरमध्ये दिवस खूपच चांगले गेले, सगळे नातेवाईक भेटले आम्हाला. ठीक आहे, चला बाय बाय. आता कुठे आहेत आपण?
आता मनमाडमध्ये पोहोचलेलो आहेत आता आम्ही.
हा,
आणि गाडी आता काय माहिती किती ट्रेन किती वेळ थांबते, तर बोर झालं होतं.
खूप बोर झालो होतो आम्ही.
गावाकडं होतं तर खूप छान वाटत होतं.
बच्चा पार्टी
त्यांना नसते खाण्याचेच कामात बच्चा पार्टीला गाडीमध्ये बसलं रे बसलं त्यांचं चालूच असतंय कुरकुरू कुरकुरू कुरकुरू.
<laughs>
तो
काय नाही काय ते चालू होत आहे ना. वा, सुपर जबरदस्त यार. काय खंडाळा घाट आहे ना, काय नजारा आहे मस्त. वाव, खतरनाक मस्त खंडाळा घाट एरिया हा. काय धुके वगैरे आहे वेगळाच. वाव, कायच नजारा आहे मस्त. वाव, खतरनाक यार, है ना. हा डोंगर आहे. वाव, काय नॅचरल तर नॅचरल सौंदर्य आहे ना. वाव, हम्म.
वरतून डोंगरावरून पाणी खाली पळायला लागलंय.
डोंगरातून पाणी इथे खाली. हे आहे काय राम आहे, हे बघा डोंगर रे बघा.
अं,
वाव, खतरनाक यार, एक नंबर. डोंगरातून पाणी, तर डोंगरा भाग आहे हा. हे बघा डोंगर, हे बघा पाणी कसं आहे हे बघ. बाप बाप बाप, ट्रेन थांबली इथे. काय गवत आहे, काय मस्त बघा ना मित्रांनो, खरंच. हे पाणी साचतंय तिकडे. हे खंडाळा घाट आहे, खंडाळा घाट आणि बघू शकता. वा, ट्रेन थांबली आता ही. डोंगर बघा ना कसा भारी आहे,
हो. टर्निंग.
खतरनाक. नाही कोणी यायच्या उगा मोबाईल घेऊन जायचा, अशामध्ये मोबाईल घेऊन जायला खूप लोक टपलेले असतात, त्याच्यामुळे मला वाटतं आपण लांबून शूट केलेलं बरं. वाव, मस्त, खतरनाक.